हाय सगळ्यांना नमस्ते. आणि मी आज तुम्हाला काकडीची कोशिंबीर कशी बनवतात ते दाखवते. त्यासाठी मी घेतले आहेत 2 काकडी, 2 छोटे कांदे, 1 टमॅटो, 4 हिरव्या मिरच्या, 1 वाटी दही आणि कोथिंबीर. हे सामान सगळे धुवून घ्यायचं आहे. चला मग आता आपण बनवूया. बघा पुढे. तर हे दही आहे, 1 वाटी दही आहे. काकडीचे साल काढून घेतले आहेत. आता ते आपण किसायचे आहे सगळे. चला मग आता पुढे बघू शकता मी ते काकडी किसत आहे. असे काकडी किसून घ्यायची आहे. दोन्ही काकडी किसून घेतलेले आहेत. तुम्ही नक्की असा करून बघा, कोशिंबीर खूप छान होते. परत टमॅटो घ्यायचा आहे, टमॅटोही किसून घ्यायचा आहे. मी हमेशा अशीच बनवते आणि खाण्यासाठी खूप छान लागते. त्यासाठी कोशिंबीर तुम्हीही नक्की बनवून बघा. त्यानंतर कांदा घेतलेला आहे. कांदाही असंच बारीक करून घ्यायचा आहे किसून. बघू शकताय तुम्ही. नक्की एकदा बनवून बघा, खूप छान बनते कोशिंबीर आणि खाण्यासाठीही छान असते. ह्याच्यामध्ये सगळे मिक्स होतं, टमॅटो, काकडी, कांदा, मिरची, कोथिंबीर. त्यानंतर आपण काय करायचं, ते झाल्यानंतर मिरची घ्यायची आणि मिरची बारीक करून घेतलेली आहे मी. पहिल्यांदा मिरचीमधून कट लावून घ्या की मतलब बारीक होते. असे 4-5 मिरची घेतल्या छोटे छोटे. असं कट लावून घेतल्यामुळं त्यामध्ये मिरची घातलेल्या मतलब दिसून येत नाही मोठी. असे कट लावून घेऊन छोटे छोटे पीस करा त्याचे. खूप छान बनते कोशिंबीर, बघू शकता तुम्ही. तसंच मी नंतर कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर ही बारीक करून घ्यायची आहे. अशा प्रकारे सामान मी सगळं बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर असं मी बारीक करून घेतलं आहे. आता हे सगळं सामान आपण एका छोट्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे काकडी, टमॅटो, कांदा किसलेला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं असतं. खूप छान कोशिंबीर बनते अशी. त्यानंतर कोथिंबीर घाला, हिरव्या मिरच्या बी घालायच्या त्यामध्ये, बघू शकताय तुम्ही. असे हे सगळं सामान ह्यामध्ये घातलं मी. आता ते मिक्स करायचं आहे आपण सगळं. त्यानंतर दही घालायची एक वाटी. असंही मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं एकत्र केल्यावर खूप छान बनते. त्यानंतर आपण त्यामध्ये चवीपुरतं नमक टाकायचं आहे. असे नमक टाकून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशी कोशिंबीर बनली आहे. मला तर कोशिंबीर लय आवडते असे. आणि हे बघू शकता किती चांगली अशी बनली आहे. तुम्ही ही नक्की बनवून बघा आणि कोशिंबीर चांगली झाली असेल तर मला सांगू शकताय तुम्ही. बनवून बघा, आवडले तर लाईक करा, शेअर करा. खूप छान अशी बनते अशी कोशिंबीर. चला मग, बाय.